कॉलेजच्या वर्गात एका कोपऱ्यात बसणारा अर्णव आणि नेहमी पहिल्या बाकावर बसणारी सायली, दोघेही वेगवेगळ्या जगात पण एकाच छताखाली. सायलीसाठी कॉलेज म्हणजे फक्त अभ्यास, मार्क्स आणि करिअर, तर अर्णवसाठी कॉलेज म्हणजे मज्जा, मित्र आणि मोकळेपणाने जगणं. एका दिवसात सगळं बदलतं. एका लेक्चरमध्ये प्रोफेसर विचारतात, तुमच्या आयुष्यातली एक अशी गोष्ट सांगा जिला तुम्ही कधीही विसरू शकत नाही. सायली उत्तर द्यायच्या तयारीत असते, पण अर्णव अचानक म्हणतो, माझ्या आयुष्यातली अशी गोष्ट आहे जी मी विसरू शकत नाही आणि ती ह्या वर्गात बसलेली आहे. संपूर्ण वर्ग शांत होतो. सायली गोंधळते. प्रोफेसर विचारतात, कोण? अर्णव हलकासा हसतो आणि म्हणतो, ही गोष्ट मी फक्त त्या व्यक्तीलाच सांगणार. सायलीला धक्का बसतो. हा मुलगा नेहमीच मस्तीखोर असतो, पण आज त्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे. त्या दिवसानंतर सायलीच्या मनात पहिल्यांदा एक प्रश्न उमटतो, अर्णव खरंच असं काही म्हणाला होता का? सायली आणि अर्णव यांचे संवाद वाढू लागतात. एके दिवशी सायली आपल्या डायरीत काहीतरी लिहित असते. अर्णव तिच्याकडे पाहून म्हणतो, काय लिहित आहेस? तुझे विचार वाचायची खूप इच्छा आहे. सायली म्हणते, तुला कसं कळलं की मी काही खास लिहिते? अर्णव म्हणतोय, कारण तू रोज दोन मिनटं डायरी उघडतेस आणि पाच मिनटं जग विसरतेस. सायलीला धक्का बसतो. हा मुलगा इतका वेगळा का आहे? सायलीच्या वडिलांना हे कळतं आणि ते थेट कॉलेजमध्ये येतात. ते अर्णवसमोर सायलीला म्हणतात, तुला तुझ्या करिअरवर फोकस करायचं आहे, एका लास्ट बेंचरच्या नादाला लागू नकोस. सायलीला रडू येतं, पण तिला विरोध करायचं धाडस होत नाही. त्या रात्री अर्णव ठरवतो की तो सायलीच्या आयुष्यातून बाहेर पडेल. सायली आणि अर्णव वेगळे होतात, पण प्रेमातून कोणी बाहेर पडू शकतं का? एका वर्षानंतरचा जबरदस्त कमबॅक करतो. सायली आणि अर्णव वेगळे झाल्यानंतर एक वर्ष होतं. एका मोठ्या कॉलेज फेस्टिवलमध्ये अर्णव परत येतो, पण आता तो लोकप्रिय लेखक झालेला असतो. त्याच्या पुस्तकाची चर्चा सगळीकडे असते आणि फेस्टिवलमध्ये त्याला बेस्ट यंग रायटर म्हणून सन्मान दिला जातो. सायली तिथे असते आणि स्टेजवर त्यांचं भाषण सुरू होतं. माझ्या पहिल्या पुस्तकाची हिरोईन इथेच आहे, पण तिला अजून हे माहिती नाही. सायली शॉक होते. सायली आणि अर्णव परत भेटतात, पण अर्णव म्हणतो, मी आता तुझ्या आयुष्यात जबरदस्तीने यायचं ठरवलं नाही आहे, पण हे पुस्तक मी तुझ्यासाठीच लिहिलं आहे. सायली त्याच्या डोळ्यात पाहते आणि म्हणते, तुला आठवतंय का, तू एकदा वर्गात म्हणाला होतास की तुझ्या आयुष्यातली विसरू न शकणारी गोष्ट इथे आहे, ती मीच होते ना? अर्णव म्हणतो, हो, आणि अजूनही आहेस. सायलीच्या डोळ्यात अश्रू येतात आणि शेवटी दोघंही भावूक होऊन एकमेकांच्या मिठीत जातात. कधीकधी जीवन आपल्याला वेगवेगळ्या दिशांना घेऊन जातं, पण जे खरं असतं ते परत येतंच. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि अर्णव सायलीच्या प्रेमकथेने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी रोमॅन्टिक स्टोरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या आयुष्यात कधी अशी love story घडली आहे का? किंवा कॉलेजमध्ये असा एखादा क्षण जो तुम्हाला कधीही विसरता आला नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पुढच्या भागात तुम्हाला कोणती स्टोरी ऐकायची आहे, तुमच्या आयडिया आम्हाला कळवा. कदाचित पुढचा व्हिडिओ तुमच्या स्टोरीवर असेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेमकथांचा हा प्रवास सुरू ठेवा. धन्यवाद.